काय झोपायचं नाहीये म्हणून ते tension आलं.
So hi guys, welcome back to channel Trupti Sonar. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असणार आहे. सो तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल की आपला काय घरी प्रोग्राम आहे. आणि दुसरी गोष्ट, मला खूप वाईट वाटते की मी खूप वर्षानंतर अनंत चतुर्थीला मी मुंबईला गणपतीचे विसर्जन बघायला गेली. मी व्लॉग बनवला, सगळं काही बनवलं आणि तो व्लॉग मी अपलोड करायच्या आधीच एडिट डिलीट केला.
हा खराब.
सो मला एवढं वाईट वाटतंय ना. सो असो, सो ही आहे माझी बहीण. माझ्या बहिणीचा मी मेकअप कसा केला आहे मला नक्की सांगा, हेअरस्टाईल नक्की सांगा, कशी दिसते हे नक्की सांगा आणि फारच सुंदर दिसते.
हा जा घेऊन जाऊ, काय नाही, सगळं घेऊन जा.
सो तुम्हाला कळलं असेल की तिचा ओटभरणीचा प्रोग्राम आहे हा. घरी आम्ही ओटभरणीचा प्रोग्राम ठेवला.
फक्त कुठे ठेवलं ते लक्षात ठेवा, नंतर कुणी विचारलं की सांगता आलं पाहिजे.
आम्ही हॉल बुक केलेला, पण काही कारणास्तव ग्रहण तुम्हाला माहिती असेल, ग्रहण असल्यामुळे आमचे प्रोग्राम थोडे आम्हाला लवकर करावे लागले आणि लवकर करून ते आटपावे लागले, कारण की तिला नंतर साडेतीन चार नंतर काहीच खायचं नव्हतं आणि साडे अकरा बारापर्यंत आम्हाला काही करून तिचा ओटीचा प्रोग्राम हा पूर्ण कंप्लीट करायचा होता. सो हे घरी डेकोरेशन केलेलं आहे. डेकोरेशन करणारा आहे आमचा मेहुल मनोज तोरसकर, म्हणजे माझ्या काकाचा मुलगा.
मग मी तुला अडकवायचं बोलवलं.
सो त्यांनी हे सुंदर डेकोरेशन केले आहे. डेकोरेशनची पण खूप सारी तारीफ केलेली आहे मनोज. सो आपल्याला ऑर्डर मिळू शकते. <laughs> प्लस हे सगळं सामान आणण्यासाठी मदत केलेले आहेत आमचे लाडके महिमाचे काका, म्हणजे माझे लाडके भाऊजी. सो आता हिचे असं हिला सांगत होती सगळं की हे असं कर, तसं कर आणि असं कर जरा असं, म्हणजे असं एक एक गोष्टी दाखव. सो तिला ते बऱ्यापैकी जमलं आहे. सो मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला आहे, किंवा नसेल केला तर मी तो करीनच. मी तुम्हाला दाखवते की ते कसं आहे काय आहे. ही आम्हाला वाडी आहे. ही वाडी दादरवरनं आम्हाला बस पडलेली आहे टू पॉईंट फाईव्ह, म्हणजे अडीच हजाराची वाडी आहे. मला पाहिजे तशी नव्हती, पण ठीक आहे, चांगली आहे. हे हाताचं थोडंसं मला हे असं नको पाहिजे होतं, पण नाही, खूप चांगले. हे माझे आहेत आई पप्पा. आमचा आता फोटो सेशन आहे. तुम्हाला मी ओळख करून देते. हे माझे भावोजी, तुम्हाला तर त्या टॅगवरनं कळतच असेल, तरी पण माझ्या बाजूने मी तुम्हाला इंट्रोडक्शन देते सगळ्यांचं. हे यांचं कसं असलं काय चालू होतं, मी नव्हती यावेळेला, हे सगळं चालू होतं त्यांचं. तर प्रोग्राम ही एक एक हे देत होती, मला पण नव्हतं माहिती. हे नंतर माझ्या मोबाईलमध्ये फोटो काढल्यानंतर मी बघतो, हां हा ऐकतोय काय, कोण आहे, मुलगा हवे की मुलगी. हे बघा, हे असं काहीतरी लाडकी भावाजींचं काम धंदे. आणि हे इथे माझं मावशी. हां, आणि ही आम्ही छोटीशी रील बनवली आहे. सुंदर रील आहे, छान आहे. सगळ्या मै-, तिच्या मैत्रिणी होते, आम्ही फॅमिली होतो, सगळ्यांनी मिळून हा रील बनवला आहे. त्याच्यानंतर हे आहे गोलू. गोलू म्हणजे काय, गोलू आहे, आमच्या बाजूला राहतो, ती त्याची मम्मी आहे. आणि हा आमचा असा आगळा वेगळा डान्स चालू होता. ही माझी काकी, ही आरती, ही काकीची मुलगी हर्षाली, ही महिमा बघा डोक्याला लावून.
हे पंखा बघा वरती.
आमचं काही प्रिपरेशन नव्हतं, डान्स वगैरे काही नव्हतं. तुम्हाला काय सांगू, सगळं घाई गडबडीत झालेलं आहे. सो हा वेगळा वेंधळा असा काहीतरी डान्स आला, कुणीतरी येणार येणार ह्या डान्सवरती आम्ही तो जस्ट बघतोय मोबाईलमध्ये आणि असा तसं डान्स करतोय. आणि हे सगळे पहिलेचा प्रोग्राम आहे. सो मी हे लास्टला तर इथे अपलोड केलं आहे, म्हणजे सेट केलं आहे. सो ही आहे माझ्या बहिणीची नणंद, तिने तिची ओटभरणी केली. सो तिच्यानंतर आहे हे बहिणीचे बहिणीच्या नवऱ्याचे मावशीचे मिस्टर. सो यांचं क्लोज रिलेशन आहे, ते या काका आहेत. त्याच्यानंतर ह्या तिच्या खास मैत्रिणी आहेत, सायली आणखीन आयशू. त्याच्यानंतर ही मी आणि माझी काकी आम्ही डान्स करते. कोणीतरी येणार येणार गाई बघा, महिमा बघा बावळट. सो हे आमचं छोटंसं घर, या छोट्या घरामध्ये आम्ही असा हा सेटअप केलेला आहे. कसा वाटला मला नक्की सांगा भावांनो आणि बहिणींनो. आणि हे आहे काका माझा संजू काका, जी काकी नाचत होती ते फॅमिली दाखवते. हे बघा, हा मनोज, ह्यानी डेकोरेशन केलेलं आहे, त्याची बहीण आणि माझे काका काकी. त्याच्यानंतर हे माझे काका काकी. त्याच्यानंतर मग परत ओटभरणी, म्हणजे हे मी मध्ये मध्ये टाकलेलं आहे जरा. ही आमच्या बाजूला राहते बाबू दादा म्हणून आहे, जे आमच्या प्रत्येक प्रोग्रामला जेवण बनवतो, कॅटर्सचं काम करतो, त्यांची बायको. ही माझ्या बहिणीची काकी, म्हणजे सासू एक प्रकारची, माझ्या बहिणीला सख्खी सासू नाही आहे, सासरे नाहीत. ही माझी काकी. बाय the way हा काय म्हणतो बघा, त्यांनी ताटामध्ये बघितलं की त्याच्यासाठी शर्ट आणल्या म्हणून येऊन बाजूला बसतात, तोपर्यंत बाजूला बसत नव्हता. असला आमचा भाऊजी येतो. असो, गंमत चालतच असते. ही आहे आरती, पहिल्यांदा ओटी भरते, तिला सगळेजण शिकवतात असं भरायचं असं भरायचं.
हे थांब, राहू दे. कोण ठेवतं? राहू दे. नाही कोण, नको नको, थांब, राहू दे.
बाय the way मला सुद्धा नाही भरता येत, मी पण न हळूहळू, म्हणजे हे ओटी एक पाच फ्रूट असतात, ते एक एक तांदूळ घेऊन भरायचं असतं, ओटी एक एक तांदूळ घेऊन असं भरायचं असतं, असं असतं. ही आहे सोनाली. नील नील माझा ब्लॉग बघत असेल तर तुझ्या मम्मीला पण घेतलं. ही माझी काकी आहे दोन नंबरची, दुसरी तिकडे उभी आहे ती आमची शिक्षिका, आता सध्या ती प्रिन्सिपल आहे. आणि ही सोनाली आहे.
असू दे, असू दे, राहू दे.
मग सोनालीची ओटी भरून झाल्यानंतर दुसरं मी तुम्हाला दाखवते.
ते का नाही नाही दिसत ते.
हा नीलची मम्मी ही. आणि सो इथे आता आली आहे मी. ही ही पहिली ओटी भरायची असते राखीच्या घरची. मी राखीला ओटी भरून घेऊन आलेली, मी क तो ब्लॉग डिलीट झाला, मी तिला घरून ओटी भरून घेऊन आलेली. सो ते म्हणतात की आईने ओटी भरायची नसते, म्हणून मी त्यांच्यातर्फे ओटी भरायला त्यांनी मला सांगितलं आहे. मला नव्हता येत पण ते शिकवत होत्या काकी. राखीची ती काकी सासू, म्हणजे सासू गेल्यानंतर ही सासू एक आहे तिची. अजून एक आहेत, त्यानंतर लेट आलेत. सो आता हे असं एक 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 फळ म्हणजे एक केळं आणि एक हे असं द्यायचं, जे तुम्हाला मी सांगते तसं सांगत होता.
आणि
खूप सुंदर असा प्रोग्राम झाला, छान प्रोग्राम झाला. मला तरी म्हणजे धावपळ झाली आमची, पण ठीक आहे, मजा आली. आमचं तर प्रत्येक स्वीट्सवरती लक्ष होतं, कोण कुठले डबे आणतात, कोण काजू कतरी आणतंय, कोण कुठले पेढे आणतोय. सो ही गंमत मजा मस्ती चालू होती. जेवणासाठी होतं पावभाजी आणि आम्ही पावभाजी ठेवलेला. आणि मग नंतर सगळेजण जेवले, सगळ्या बायका आलेल्या, सगळ्या आमच्या आमची चाळ आहे गिरगावला. तर ही आहे मी आणि आमची फॅमिली, माझी आई पप्पा मी आणि माझा भाऊ, हे सगळेजण. हे मी असा एक फोटो बनवला आहे की म्हणजे मी एक असा व्हिडिओमध्ये टाकलं आहे की तो सगळे प्रॉ सगळे नातेवाईक दिसतील असे. सो हा आहे एक फोटो. त्याच्यानंतर हे सगळं चालू होतं कॅन्डिड वगैरे. हे आम्ही, माझा भाऊ, हे आम्ही सख्खे, आम्ही आई पप्पा मी आणि माझा भाऊ. ही माझ्या काकाची दोघी मुली आणि मी, आमचं असंच काहीतरी चालू होतं फालतूगिरी. हे मी बोलत होते कॅन्डिड घेऊया, कॅन्डिड घेऊया. आणि एक ही आरती आणि मी. आता आरती पण पुढच्या वर्षी मला ऑर्डर देणार आहे. काय बोलते आरती? सो ही आहे मी, तर चांगले झालेले आहेत. आणि हा आहे माझा मस्तपैकी मावशीचा टॅग. सगळ्यांचे टॅग मोठे मोठे होते, मावशीवाला टॅग छोटाच होता. So thank you so much.